तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. दोस्तो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोयाबीनबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. यानी म्हणजे सोयाबीन पेरून किती दिवसाला फवारणी करायची आणि फवारणी केल्यानंतर त्याचा रिझल्ट काय मिळतो, आज या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. माझ्या दोस्तो, हे जे सोयाबीन तुम्हाला दिसत आहे, हे सोयाबीन म्हणजे चवाळीच्या रानात आहे. जसे म्हणजे की ज्या रानामध्ये पाणी लागतं, तरी पण दोस्तो ह्या रानामध्ये मी सोयाबीन चांगल्या पद्धतीने बऱ्यापैकी आणलेलं आहे. त्याला चांगले फूल लागलेलं आहे. हे बघा दोस्तो, ह्या रानात तुम्हाला पाणी पण दिसत असेल. हे पूर्ण रान असं आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. ह्याच्यात जर पाय पुढे आपण जाऊ शकत नाही, कारण माझा पाय पार गुडघ्यापर्यंत मधी पाण्यात जाईल. तर हे असे रान आहे. तरी पण दोस्तो ह्या रानामध्ये हे बघा सोयाबीनला किती फूल लागलेलं आहे. चांगल्या पद्धतीने ह्या रानामध्ये देखील सोयाबीनला फूल लागलेलं आहे. तर दोस्तो, ह्याचं कारण जे आहे म्हणजे मी ह्याला एक टायमाला फवारणी केली होती. हे बघा, तरी पण दोस्तो तुम्हाला जवळ नेऊन दाखवतो का. हे बघा, पांढरी फूल तुम्हाला दिसत आहे सोयाबीनला. आणि आता हे चांगलं सोयाबीन म्हणजे फुलानं बहरलेलं आहे. रान एकदम पाण्याचं आहे, चिखलाचं आहे तरी पण. तर दोस्तो मी तुम्हाला सांगतो, ह्याच्यावर मी फवारणी केली तो टाटा बहार. टाटा बहार जे हे औषध आहे ह्याची मी फवारणी केलेली आहे. आणि फवारणी करून कमसे कम 5 दिवस झाले आहे. आणि फवारणी करायच्या पहिलं मित्रांनो ह्याच्यावर फूल फार म्हणजे कमी प्रमाणात होतं. आणि जेव्हा मी ह्याच्यावर फवारणी केलं तर पिकानं म्हणजे थोडा ह्याचा पिवळेपणा पण गेला आणि चांगलं ह्याला फूल लागलेलं आहे. तर मित्रांनो, माझा जे अनुभव होता मी तुम्हाला सांगितलेला आहे. बाकी तुम्ही तुमचा अनुभव कमेंटमध्ये मला सांगू शकता आणि टाटा बहारची तुम्ही बरीच माहिती अजून घेऊन ह्या औषधाचा लाभ घेऊ शकता. तर ठीक आहे दोस्तो, माझ्या चॅनलला दोस्तो सबस्क्राईब करा, कारण दोस्तो माझ्या चॅनलवर मी असे तुम्हाला माहिती व्हिडिओ सांगेन, माहितीचे व्हिडिओ अपलोड करेन आणि तुम्ही त्या गोष्टीचा फायदा घेऊ शकता.